ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आम्हाला वेळ पाहिजे,
आम्हाला वेळ द्या फक्त, आम्ही तोडू नका म्हणतच नाहीये.
वेळ आम्हाला वेळ पाहिजे.
आणि पब्लिक कुठे जाईल?
तुम्ही तुमचे
पब्लिक कुठे जाईल आता पावसात?
पावसाळ्यापर्यंत वेळ आम्ही स्वतः खाली करू.
आम्ही कारवाई करायला तुम्हाला देणार नाही.
साहेब ऐका ना, नका प्लीज, नका करू तुम्ही तुम्ही कारवाई करू नका.
थांबवा हो दादा, थांबवा जरा.
हा मग ठीक आहे ना, मग साहेब नका करू, करा कारवाई नाही करू देणार
पब्लिकचा विषय, पब्लिकचा विषय हा
तुम्ही प्रशासनाची
हायकोर्टाचा आदेश आहे मॅडम,
विषय, पब्लिकचा आहे, पब्लिकचा.
आम्ही कारवाई आम्ही देणार नाही. तुम्ही
पब्लिकने कुठे जायचा हा विचार?
बघतो मग.
आम्हाला इथे ते दाखवला, मग तुम्हाला आम्ही आणूच नसतो दिले आम्ही तुम्हाला. मग
तुम्ही का
रहिवासी लोकांच्या बघा, इतके लहान लहान मुलं घेऊन कुठे जातील या टायमामध्ये?
संजय,
हे संजय,
नाही, आम्ही करू देणार नाही कारवाई तुम्हाला. तुम्हाला कुठे काय ए, खाली बसू का सगळ्यांनी?
ते सगळ्या कार्यकर्त्यांनी खाली बसा, खाली बसून घ्या सगळ्यांनी,
कोणी काय येऊ नका, पुरा जाम करून टाका सगळा.
नाही, कारवाई करणार नाही, कारवाई करणार करू देणार नाही.
सगळ्यांनी खाली बसा.
ना दिवस लोक जाणार कुठं?
आधी का झोपलेले असतात का? आधी झोपलेले असतात का तुम्ही? लोक कुठे जाणार? आधी झोपलेले असतात का?
लोक जाणार कुठं?
नाही ना, आम्ही आमच्या
खाली बसून घ्या.
आम्हाला
आम्ही काय बोललो तुम्हाला? तुमच्या विरोधात आम्ही नाही, लक्षात घ्या.
लोक जातील कुठे?
तुमच्या
जी आर कुठे आहे का?
लोक जातील कुठे? आम्हाला जमीन मालकाशी पण मतलब नाही आणि आणि मतलब नाही आम्हाला.
आणि बिल्डर बरोबर पण
आम्ही कुणा बरोबर नाही, आम्ही लोकांबरोबर आहेत ना, बिल्डर ना मालक.
आमच्या त्या लोकांनी काय करणार ते कसं गाडी खाली खाली करणार?
तुम्ही पन्नास परिवाराला बेघर करतायत पावसामध्ये.
तुम्ही बघताय ते तुम्ही उद्यम करताय का तुम्ही?
त्यांच्या लहान मुलांचा, बाळांचं काय,
बाकी जेवढे आणत तुम्ही चालतं चालतं का?
हायकोर्टाची जरी.
वयस्कर लोकांचं काय?
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
डोंबिवलीच्या नदिवलीपाडा सागाव परिसरात अनधिकृत इमारतीवर पालिकेने आज तोडक कारवाई केली आहे. मात्र पालिकेच्या कारवाईला भाजप कार्यकर्त्यांकडून विरोध करण्यात आलाय. राधाई कॉम्प्लेक्स असं सात मजली इमारतीचं नाव असून बेचाळीस कुटुंब या इमारतीत राहत आहेत. जागा मालकाच्या वादानंतर उच्च न्यायालयाने पालिकेला तोडण्याचे आदेश दिले होते. मात्र भाजप कार्यकर्त्यांचा आक्रोश पाहता मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त घटनास्थळी दाखल झाले. तर काही कार्यकर्त्यांनी तोडक कारवाईसाठी आणलेला पालिकेच्या जेसीबी समोर झोपून रस्त्यावरतीच जेसीबी थांबवण्यात आली आहे. आम्ही न्यायालयाचा अपमान करत नाही, मात्र पावसाळ्याचे दिवस आहेत, आम्हाला तीन महिन्याची मुदत द्यावी अशी मागणी भाजप पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
या विषयामध्ये आम्ही ना भारताचं संविधानाच्या बद्दल बदलत आहोत ना कोर्टाचा अवमान करत आहोत. आमचं म्हणणं के डी एम सी प्रशासनाला एवढंच आहे की के डी एम सी प्रशासनाने इथे राहणाऱ्या पंचेचाळीस कुटुंबांना दोन तीन महिन्याची मुदत द्यावी. काल नोटीस देऊन तुम्ही आज घरं खाली करताय आणि ते ॲफिडेविट करून द्यायला तयार आहेत की येत्या दोन महिन्यात आम्ही आमची घरं खाली करून तुम्हाला देतो, तरी प्रशासन ऐकायला तयार नाही आणि हट्टापायी ते के-, घर तोडायला आले आहेत. आपण जाऊन बघू शकता तिथे काय ते लोक किती दोन वर्षापासून ते राहत आहेत. आज त्यांची अशी कंडिशन झाली आहे की त्यांना काल नोटीस दिली आणि आज घर खाली करत आहेत. त्यांना आत्महत्या करायची त्यांना पाळी आली आहे आणि काही जण जर त्यांना घराच्या खाली आज, आज काढलं तर ते आत्महत्या करतील. आणि भारतीय जनता पार्टी ही नेहमीच जनतेच्या बाजूने राहिलेली आहे, म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत.
किती कुटुंब या ठिकाणी राहतात आणि आज तुम्ही नेमकं काय आंदोलन
इथे या इमारतीमध्ये बेचाळीस कुटुंब राहतात, त्यांची लहान लहान मुलं आहेत, ते शाळेमध्ये जात आहेत. आज जर त्यांना बेघर केलं, आज मुलं शाळेत जातील कशी? आज तुम्ही बघितलंय का रेड अलर्ट दिले पावसाचा, या भर पावसामध्ये गरीब कुटुंब जातील कुठे? आणि भारतीय जनता पार्टीचं एकच ध्येय आहे, गरिबांच्या पाठीशी राहणे, ज्यांच्यावर अन्याय होईल त्याला न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करेल.
विरोध होता आणि काय आता निर्णय झाला?
या इथे राधाई स्वस्तिक होम्स म्हणून जी बिल्डिंग आहे ग्राउंड प्लस सेवनची, या बिल्डिंगला अनधिकृत असल्यामुळे संपूर्ण डी पी एल प्रोसेस महानगरपालिकेकडून झालेला आहे. आणि रिसेंटली पाच जुलै दोन हजार चोवीसला माननीय उच्च न्यायालयाने इमारत डिमॉलिश करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार इथे आम्ही आलेलो आहोत, परंतु इथं मोठ्या प्रमाणात अम, जमाव आहे, अ, नागरिक आहेत आणि आमची कारवाई आम्ही करण्याचा आम्ही इथे बसूनच आहोत, कारवाई सुरू करणार आहोत.
सर, अ, न्यायालयाने आदेश दिला, नेमका काय वाद होता? अनधिकृत इमारत म्हणजे जागा मालकांचा हा वाद आहे तर नेमका काय वाद आहे?
जागा मालकाची जागा आहे, त्याने त्याच्या जागेमध्ये दुसऱ्यांनी बांधकाम केले म्हणून अशी तक्रार आहे. त्यानुसार अनधिकृत बांधकामच्या कायद्यानुसार संपूर्ण डी पी एल पूर्ण केलेले आहे.
दरम्यान परिसरात काही काळ तणावाचं वातावरण होतं. आकाश सहाने, स्वानंद media, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.